म्हणा बुद्धं शरणं गच्छामि. म्हणा
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
अक्षय पुढं. शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. चला चला, पाय धुणे राहू दे आता, पाय राहू दे, पाय राहू दे. चला
चाली करून टाक ना.
म्हणा बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
काढले ना. लावलं डबल. नाही काढ ना.
प्रेम थांब तिथंच. हा हा तिथं.
सरळ.
बाबा कुठे मग?
फुलं
फॅन बंद करा ना ते.
नाही, कर बंद, राहू द्या, कर बंद.
नाही नाही, बंद
हा कर बंद.
फॅन बंद.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ते भाऊ तुमच्यापेक्षा मोठे आहे की लहान आहेत? राजू गवई आणि त्यांच्या पत्नी काय नाव, रोहिणी गवई, हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील. चला राजू भाऊ, तुम्ही का? चला चला रोहिणी बाई, चला. बुद्धाला बाबासाहेब हा दिवा पेटवा. असं. ताटात ताटात टाका, ताटात टाका, चला बसा खाली. करा बंधन, खाली बसा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. त्याचप्रमाणे आयुष्मान विजय प्रकाश गवई आणि त्यांच्या धर्मपत्नी सपना विजय गवई हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील.
हा इकडे या. काय दादू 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 दादू.
ठेवा भगवंताला फुलं ठेवा, बाबासाहेबांना फुलं ठेवा. लक्ष द्यायचं आहे. पहिली सूचना अशी आहे की ज्यांच्याकडे कुणाकडे आपला मोबाईल असेल त्यांनी एका बौद्ध भिक्खूंच्या हस्ते हा विधी संपन्न होत आहे. हा कार्यक्रम पूर्णतः पार पाडेपर्यंत कोणीही आपसामध्ये बोलायचं नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कार्यक्रम चालू असते, वंदना प्रवचन चालू असते आणि आमच्या लोकांच्या खाली मान घालून बारीक गप्पा चालू असतात. आमचे काही बांधव शेतकरी असले तर म्हणतात का शेतात काय पेरलं, खत टाकलं का तुम्ही, निंदन झालं का तुमचं, आहे की नाही?
या ना जरा पुढं पुढे या ना, या पुढं पुढे या. खिलारी वहिनी या पुढे पुढे.
आणि आमच्या शहरातल्या महिला असल्या तर खाली मान घालून गप्पा मारतात, ही साडी कोण्या दुकानातून घेतली, तुमच्या लहान मुलीला काय मुलं आहेत, तुमचा जावई काय करतो, आहे की नाही?
हा.
आणि म्हणून आपसामध्ये कोणी बोलायचं नाही. ज्यांना गपचूप राहणं जमत नाही, ज्यांना जास्त बोलायची सवय आहे त्यांनी सावकाश आपल्या जागेवर उठायचं. समोर मोठं पटांगण आहे. त्यानंतर या गवई साहेबांनी समोर एक सेटरचं दुकान खोललेलं आहे, त्या दुकानामध्ये जाऊन खुशाल गप्पा मारायच्या, परंतु इथे कार्यक्रम चालू असताना कोणीही आपसामध्ये बोलायचं नाही. या महत्वाच्या सूचना तुम्हा सर्वांसाठी महत्वाच्या होत्या. हात जोडायचे आणि शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. दर्शन करा, दर्शन करायचं. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
आणखी दोन वेळा म्हणा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. तिसरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन संपादेत. आम बनते म्हणा. साधू साधू साधू. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर या ठिकाणी बुद्ध पूजापाठ, वंदना, तीर्थ वंदना आणि परित्राण सुत्तपठन होईल. ज्यांना कुणाला म्हणता येत असेल त्यांनी सोबत बोलायचं आहे आणि म्हणता येत नसेल तर शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने आपण सर्वांनी बुद्ध पूजापाठ वंदना ग्रहण करायची आहे. नमो.